नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय सोळावं, भाग आहे एकशे एकतीसावा, माया कौ अंग. आणि आपण दोहे घेणार आहोत एक ते तीन. प्रथम आपण अंग परिचय करून घेणार आहोत. आत्मा आणि परमात्मा यांच्या मिलनात बाधक कोण होतं? तर बाधक होते ती माया. माया नाना रूप धारण करून मनुष्याला फसवीत असते आणि त्याला ब्रह्मप्राप्ती होऊच देत नाही. या अंगामध्ये कबीरांनी मायेच्या विविध रूपांचं वर्णन केलेलं आहे आणि मनुष्याला ह्या मायेच्या फेऱ्यात न सापडण्याचा इशारा पण दिलेला आहे. माया सांसारिक आकर्षणाचा फास हातात घेऊन प्रयत्नपूर्वक मनुष्याला अडकवण्यासाठी उभी आहे आणि ही मनुष्याला अगवंतांच्या भक्तीपासून विमुख करते. ज्याच्यावर गुरुकृपा होते तीच व्यक्ती या मायेपासून आपली सुटका करून घेऊ शकते. माया ही तर संतांची दासी आहे आणि त्यांच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ती उभी आहे, पण ते तिच्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाहीत. आशा, तृष्णा वगैरे मायेचे साथीदार आहेत. माया अमर असल्यामुळे शरीर जरी नष्ट झालं तरी ती मात्र नष्ट होत नाही. तृष्णेमुळेच लोक धनाचा संचय करतात, पण त्याचा उपभोग न घेताच ते मरूनही जातात. धनाचं प्रयोजन साठवणं नसून उपयोगात आणणं हे आहे हे त्यांना कळतच नाही. शेवटी पृथ्वीवरील धन इथेच राहतं आणि ते मोकळ्या हातानेच जातात. मायेप्रमाणेच तृष्णासुद्धा मनुष्याला विविध प्रकारे भटकायला लावते. वेश्येप्रमाणे ती मनुष्याला पथभ्रष्ट करते. ती नष्ट तर होत नाहीच, पण प्रतिदिन वाढतच जाते. सर्वच लोक तृष्णेच्या जंजाळात फसले जातात, दांभिक आणि अहंकारी बनतात. दंभ आणि अहंकारच मनुष्याला पतनाचा मार्ग दाखवतो. दंभ, अहंकार, तृष्णा, ममता ही सगळीच मायेची रूपं आहेत. या अनेक रूपं घेणाऱ्या मायेने नारदादी महेश महर्षींना देखील फसवलेलं आहे. त्यामुळे साधकांनी सदैव सतर्कच राहिलं पाहिजे. माया अमर आहे. आशा, तृष्णा इत्यादी तिचे साथीदार आहेत. शरीर जरी नष्ट झालं तरी माया नष्ट होत नाही. आशा, तृष्णा लिंग शरीरात सूक्ष्मपणे राहतात आणि मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू भोगायला लावतात. आता आपण पहिला दोहा ऐकणार आहोत.
जग हटवाडा स्वाद ठग माया बेसालाई. रामचरण नौका गही जिनी जय जन्म ठगाए.
जग हटवाडा स्वाद ठग माया बेसालाई. रामचरण नौका गही जिनी जय जन्म ठगाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हटवाडा म्हणजे बाजार, बेसा म्हणजे वेश्या. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा संसार म्हणजे एक मोठा बाजार आहे. त्यात इंद्रियांना स्वादरूपी चोरांनी ठकवलं आहे आणि मायारूपी वेश्यासुद्धा जीवाला ठकवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा अवस्थेत हे जीवा, यातून वाचण्यासाठी रामनामरूपी नौका तयार आहे. सर्व जन्म फसवणुकीत तू घालवूच नकोस. कबीरांनी इथे संसारावर बाजाराचं, विषयांवर चोरांचं आणि मायेवर वेश्येचं रूपक केलेलं आहे. जीवरूपी व्यापारी या संसाररूपी बाजारात कर्माची खरेदी विक्री करण्यासाठी आलेला आहे. सत्कर्मरूपी धन कमवायचं आहे, परंतु इंद्रियांचे विषय चोराप्रमाणे इंद्रियांना ठकवतात. चोर जसे धन चोरतो तसंच विषय स्वादरूपी चोर इंद्रियांना सत्कर्मांकडे वळूच देत नाहीत. त्यात माया ही वेश्येप्रमाणे आकर्षक पेहराव करून जीवाला भुलवायला उभीच आहे. नारदादी ऋषी मुनींनाही ती फसवते. मग सामान्यांची काय कथा आहे? अशा या एवढ्या अडचणींमधून जीवाला ईश्वर प्राप्ती कशी व्हावी? तर कबीर सांगतायत की रामनामरूपी नौका वास्तविक सज्जच आहे. जीवाचं काम फक्त त्या नौकेत चढायचं आहे. कबीरांनी जीवाला सचेत करण्याचा इथे इशारा दिलेला आहे. त्या मायेच्या आणि विषयांच्या तावडीतून एक रामनामच तारून नेणार आहे. आता ऐकूयात आपण या दोह्यावरची मराठी साखी.
भव बाजारी स्वाद ठग आणि माया गणिका. जन्म व्यर्थ तो नको घालवू उभी राम पद नौका. भव बाजारी स्वाद ठग आणि माया गणिका. जन्म व्यर्थ तो नको घालवू उभी राम पद नौका.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
कबीर माया पापणी फंदले बैठे हाटे. सब जगत फंदे पड्या गया कबीरा काटे.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. माया पापिणी आहे. तिने फास हातात घेऊन आपलं दुकान लावलेलं आहे. सर्व संसार मायेच्या फासात फसलेला पण आहे. पण कबीरांनी मात्र हा मायेचा फंदा कापूनच टाकलेला आहे. आणि कबीर म्हणतात की माया अत्यंत पापिणी आहे. ती हातात फास घेऊन संसारातील सर्व प्राणीमात्रांना फसवण्यासच बसलेली आहे. सर्व संसार मायेच्या फंदात अडकलेला आहे, म्हणजे सर्वांवर मायेचा प्रभाव पडलेला आहे. परंतु कबीर असे भक्त आहेत की ते मायेचा फंदा तोडून त्यातून बाहेर आलेले आहेत आणि आता ते तिच्या तावडीत किंवा तिच्या पकडीत येणारच नाहीत. आपण आता या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
माया पापिणी या बाजारी बसे फास घेऊन, सारे जगरे त्यात अडकले कबीर टाकी तोडून. माया पापिणी या बाजारी बसे फास घेऊन, सारे जगरे त्यात अडकले कबीर टाकी तोडून.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर माया पापणी लालय लाया लो, पुरी की न न भोगई इनका यह बिजो. कबीर माया पापणी लालय लाया लो, पुरी की न न भोगई इनका है बिजो.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. लालय लाया म्हणजे आकर्षणाची लालसा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माया ही पापिणी आहे. ती संसारातील समस्त प्राणीमात्रांमध्ये विषयभोगाची लालसा उत्पन्न करते. हे प्राणीमात्र विषयभोगांची लालसा पूर्ण करू शकत नाहीत, इथेच त्यांचा वियोग घडतो. इथलं अस्तित्व हे क्षणभंगूर आहे, पण जीव विषयभोगात गुंततो आणि ही वास्तविकता विसरून जातो. भोगांनी कोणाचं मन तृप्त होतही नाही. जिथे आसक्ती तिथे दुःख हटकून असणारच असणार. भोग्य पदार्थांच्या वियोगात सर्व दुःखी होतात आणि पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात अडकूनही राहतात.
याच्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण पूर्ण करूयात. इथे एक गोष्ट मला सांगावीशी वाटती आहे की बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं की मनीषाताईंनी लिहिलेलं आम्हाला सगळं पुस्तक रूपाने हवंय, म्हणून मनीषाताई अभ्यंकर लिखित कबीर चरित्र, ज्ञानेश्वरीचा बारावा अध्यायाची विवेचनासह प्रत्येक पुस्तकं सा प्रसिद्ध झालेली आहेत आणि ती सगळी पुस्तकं जीवन जोशी अथर्व प्रकाशन यांच्याकडे मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता कबीर दोह्यांची एक ते तेरा प्रकरणंसुद्धा अथर्व प्रकाशनातर्फे लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. आपण जरूर त्याचा लाभ घ्यावा हीच विनंती. ऐकूयात मराठी साखी.
कबीर माया पापणी दाखवे जीवा भो, नश्वरत रहे भोग येथील इथेच घडतो वियोग. कबीर माया पापिणी दाखवे जीवा भोग, नश्वरत रहे भोग येथील इथेच घडतो वियोग.